बदलापूरकरांसाठी खास मेजवानी असणार आहे. जर तुम्ही सुद्धा नॉनव्हेज प्रेमी असाल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. पनवेल हायवे सारख्या सुंदर अशा लोकेशनला तुम्हा सर्वांसाठी एक मेजवानी घेऊन आले आहे संपूर्ण पाटील कुटुंब. फिश खाण्याची तुम्हाला आवड असेल तर बदलापूरमध्ये पहिल्यांदाच विविध प्रकारच्या फिशचे पदार्थ जे आहेत तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आपण बघत आहात the fish house, pomfret fry, नंतर सुरमई फ्राय, हे सर्व काही तुम्हाला आता या ठिकाणी मिळणार आहे. आपण सगळ्यांशी संवाद साधणार आहोत, नेमके प्राइसिंग कशी असणार आहे आणि सुरुवात कधीपासून होणार आहे ते दादा आपल्या सोबत आहे. त्यापूर्वी संपूर्ण पाटील परिवाराला खूप खूप शुभेच्छा देऊया आपण.
धन्यवाद मॅडम.
नक्कीच छान कन्सेप्ट आहे आणि फिश फ्राय असू द्या, फिशचे प्रकार जे आहेत ते खायला मिळतील आता.
नमस्कार, माझं नाव सूरज पाटील आहे. मी प्रोफेशनली बी कम्प्युटर आहे. अ, मला खाण्याची आणि खाऊ घालण्याची खूप अ, आवड आहे, त्यामुळे आणि त्यातल्या त्यात फिश हा सगळ्यांचाच आवडतीचा प- पदार्थ आहे. त्यामुळे मी हे आपल्या बदलापूरमधलं पहिलं वहिलं आणि एकमेव असं फक्त फिश फ्राय मी अ, सगळ्यांसाठी घेऊन आलो आहे. तर तुम्ही नक्की या, व्हिजिट करा, तुम्ही टेस्ट करा आणि मला रिव्ह्यू द्या नक्की.
याचे स्पेशल काय असणार आहे? मसाले वगैरे स्पेशल काही आहे की अ,
स्पेशल आपले अ, कसं आहे की आता सगळ्यांना आगरी मालवणी खायची अ, हे झालेलीच आहे. अ, त्यात आमचा खानदेशी तडकाही आहे, त्यामुळे तुम्हाला तेही खायला मिळणार आहे. त्यामुळे नक्की या आणि आस्वाद घ्या.
मॅडमशी बोलूया. मॅडम, कधीपासून येऊ शकतात सगळे बदलापूरकर आता?
उद्यापासून येऊ शकताय.
उद्यापासून सुरुवात आहे.
हो हो. हं.
अ, आपण मॅडमशीही बोलणार आहोत. मॅडम, काय बोलाल बदलापूरकरांना, महिलांना स्पेशली काय सांगाल? घरी फिश फ्राय करायचं म्हणलं तर किचन मध्ये पूर्ण पसारा होतो.
हो, ते तर आहेच. किचनमध्ये खूप सारा पसारा होतो, पण किचनमध्ये पसारा करू नका, तुम्ही the fish हाऊसला येऊ शकता.
काय सांगाल बदलापूरकरांना?
फिश हा सगळ्यांचा आवडीचा विषय आहे, तर आजकाल सगळ्यांनाच आवडते, तर प्रत्येकाने इथे यावे आणि टेस्ट करून जावे.
तर तुम्ही येणार आहात की नाही आम्हाला जरा कमेंट करून नक्कीच सांगा. कोणी बोलणार अजून का? काय बोलाल, कशा शुभेच्छा द्याल? चालेल, अं, तुम्ही सुद्धा नक्की यायचं. तिथं तू बोलणार? ये. तुला आवडते फिश?
खूप आवडते फिश.
कुठला पदार्थ फिश मध्ये काय आवडतं?
पाम्पलेट फिश.
हा.
आणि खूप खूप शुभेच्छा त्याच्यासाठी, फिश हाऊस बांधण्यासाठी.
छान, मस्त. तर फिश हाऊस जे आहे, अ, भरपूर बदलापूरकरांची डिमांड होती खरं तर, पाहिजे फिश हाऊस असं स्पेशल.
अ, माझ्या खूप खूप शुभेच्छा आहे सूरजला. त्याला उद्योगधंद्यात उत्तम यश मिळो या शुभेच्छा.
लोकेशन आपण बघत आहोत आता बदलापूर पूर्व परिसरात आपण आहोत, अ, पनवेल हायवेला, आहे ना? पनवेल हायवेला आपण आहोत या ठिकाणी. आणि आपण जर बघत असाल तर अ, श्रीजी आयकॉनिक जी बिल्डिंग आहे तिथेच तुम्हाला जे आहे मिळणार आहे ते म्हणजे दी फिश हाऊस. उद्यापासून सुरुवात होणार आहे. पॉपलेट फ्राय असू द्या, सुरमई फ्राय असू द्या, म्हणजे फिश फ्रायचे विविध प्रकार जे आहेत तुम्हाला इथे मिळणार आहेत. लवकर या आणि टेस्ट घ्या. दिवाळीमध्ये या, दिवाळी झाल्यावर आलात तरी चालेल. आणि तुम्ही यायचं आहे आणि मस्तपैकी पेटपूजा जी आहे करायची आहे. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.